नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. जत शहरातली एक अत्यंत धक्कादायक बातमी आहे. जत नगरपालिकेच्या कृपेनं संपूर्ण शहर हे सध्या डिजिटलनं त्याचं विद्रुपीकरण सुरू असतानाच जत शहरातल्या एका अत्यंत सुप्रसिद्ध असलेल्या मंदिराच्या भिंतीचा वापर आता डिजिटल बॅनर लावण्यासाठी केला जात आहे. या मंदिरावरती अनेक डिजिटल तर लावलेच आहेत आणि या सर्वावरती कळस म्हणजे चक्क बिअर बार आणि परमिट रूमची जाहिरात आता मंदिराच्या या भिंतीवरती लावण्यात आल्याने त्यामुळे समस्त लिंगायत समाजाच्या भावना दुखावल्या असल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. या डिजिटल वारमध्ये स्वतः नगरपालिकाही उतरली असून नगरपालिकेनं सुद्धा या भिंतीवरती, मंदिराच्या भिंतीवरती स्वतःचं मोठं डिजिटल बॅनर लावून मंदिराचं पवित्र पावित्र्य नष्ट केल्याची तक्रार आता भाविक वर्गातून होत आहे. जत शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी वाचनालय चौक आहे, या वाचनालय चौकामध्ये अत्यंत ऐतिहासिक व प्राचीन असं श्री मल्लिकार्जुन देवाचं मंदिर आहे. ह्या मल्लिकार्जुन देवाचं मंदिर हे समस्त लिंगायत समाजाचं आराध्य दैवत आहे आणि या मंदिराला एक खूप प्राचीन वारसा आणि इतिहास आहे. मात्र नगरपालिकेच्या कृपेनं या मंदिराचं पावित्र्य नष्ट करण्याचा विडा काही लोकांनी उचलला आहे की काय, अशी शंका आता व्यक्त होत आहे. मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या मल्लिकार्जुन देवाच्या भिंतीवरती संपूर्ण मोठ्या प्रमाणात डिजिटल बॅनर लावले जात आहेत. काही शैक्षणिक संस्थांचे तर बॅनर या ठिकाणी आहेतच, तर या सर्वांच्यावरती कडी म्हणजे आता चक्क रेस्टॉरंट आणि परमिट रूमचं डिजिटलसुद्धा या मंदिराच्या पवित्र स्थळी लावण्यात आल्यानं एकच खळबळ माजली आहे. या संदर्भात अनेक भाविकांनी तक्रार केली आहे. जिल्हा नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी लक्ष्मण राठोड यांनी स्वतःही या भिंतीवरती जागतिक पर्यावरण दिनाचं एक मोठं डिजिटल लावलेलं आहे. या संदर्भात राठोड यांना विचारणा केली असतानाही त्यांनी कारवाई करण्याचं आश्वासन दिले आहे. मात्र हे डिजिटल अद्याप हलवले नसल्याचं चित्र समोर आलं आहे. जत शहरात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात डिजिटल लावले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या बाजूला जिथं शाळा आहे तर हा परिसर हा डिजिटल परिसर काही मंडळींनी बनवला आहे. याच्यावर कडी म्हणजे महाराणा प्रताप चौकासारख्या अत्यंत गजबजलेल्या ठिकाणी, ज्या ठिकाणी नेहमी गर्दी आणि वर्दळ होते, तर एका मोठ्या दुकानदाराने या ठिकाणी कमान उभारली आहे आणि या कमानीमुळं संपूर्ण वाहतुकीला अडथळा होत आहे. अनेक दिवसापासून हे कमान आहे आणि त्यामुळं वाहतुकीला मोठा अडथळा होत असला तरी या कमानीला नेमका आश्रय कोणाचा याची चर्चा सध्या जोरदार रंगली आहे. जत नगरपालिकेचा कारभार म्हणजे एकीकडं एकीकडं लोकनियुक्त नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाधिकारी हे अस्तित्वात नसताना सर्व कारभार हा महसूल विभागाच्या ताब्यात आहे. मात्र महसूल विभागाने या संपूर्ण नगरपालिकेकडं आणि जत शहराकडं संपूर्ण दुर्लक्ष केल्याचं दिसत आहे आणि त्याबद्दल जनतेतून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.